Latur Solapur महामार्गावर एक धक्कादायक घटना घडली. अमोल केवटे या व्यक्तीची क्षुल्लक कारणावरून हत्या करण्यात आली. या घटनेत त्यांच्यासोबत असलेल्या सोनाली भोसले या गंभीर जखमी झाल्या. ओव्हरटेक करण्याच्या किरकोळ वादातून ही हत्या झाल्याचं समोर आले. अमोल केवटे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते असल्याचं समजतं. मिळालेल्या माहितीनुसार अमोल केवटे आणि सोनाली भोसले हे लातूरमधील भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या बैठकीसाठी गेले आणि बैठक संपल्यानंतर ते सोलापूरकडे परत येत होते. लातूरजवळील खाडगाव रोडवर त्यांची कार आणि जीप यांच्यात ओव्हरटेक करताना कट लागला. त्यातूनच दोन्ही बाजूंनी वाद सुरू झाला आणि काही अंतरावर जीपनं कारला आडवं येऊन थांबवलं. यावेळी जीपमधील लोकांनी अमोल केवटे यांना शिवीगाळ करत कारमधून बाहेर येण्यास भाग पाडले. यानंतर वाद आणखीन पेटला आणि त्यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. वाद वाढल्याचं पाहून सोनाली या कारमधून बाहेर आल्या आणि अमोल याला सोडवण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र हल्लेखोरांकडून अमोल यांच्या गळ्यावर, मानेवर आणि पोटावर अनेक वार करण्यात आले, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. सोनाली भोसले यांच्यावरही हल्ला करण्यात आलाय. त्यांच्या छातीवर आणि पाठीवर वार करण्यात आल्यानं त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.